राजारामपुरी पोलिसांनी केला किलो गांजा जप्त कोल्हापूर शहर भागात एकतीस डिसेंबर निमित्त मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता रात्री अकरा वाजून चाळीसच्या दरम्यान राजारामपुरी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार संदीप सावंत यांना सूत्राकडून माहिती मिळाली की राजारामपुरी येथील अकराव्या गल्लीमध्ये एक व्यक्ती गांजा विक्री करत आहे मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक सुशांत जाधव पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने व कॉन्स्टेबल संदीप सावंत यांनी सदर ठिकाणी छापा टाकला या छाप्यात स सनद प्र प्रताप देशपांडे वैवर्ष चौतीस राहणार गुणगौरव अपार्टमेंट राजारामपुरी नवी गल्ली याला अटक करून अंगझडती घेतली असता त्याच्याकडे अष्ट्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा तीन किलो गांजा सापडला मिळालेला गांजा व त्याच्याकडील मोबाईल असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये जप्त केला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक सुशांत चव्हाण उपनिरीक्षक दत्तात्रेय भोजने सहाय्यक फौजदार समीर शेख पोलीस कॉन्स्टेबल अरविंद पाटील पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत विशाल शिरगावकर अमोल पाटील सत्यजित सावंत सुशांत तळप नितीश बागडी सुरेश काळे सारिका गौतम व प्रियंका जालवाडे यांनी केली